महामार्गावरील ट्रक चालकांना चाकूचा धाक दाखवून लुटणारा तसेच जायखेडा दुकान फोडणारा आरोपी ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इगतपुरी पोलीस ठाणे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला महामार्गावर टाके शिवारात सर्व्हिस रोडवर उभ्या असलेल्या ट्रक चालक आणि क्लीनर यांना चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम, मोबाईल फोन लुटमार केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीने सचिन नामदेव घाणे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने आणि त्याचा एक विधी संघर्षित बालक मिळून आल्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपींकडून मोबाईल आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. तसेच चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जायखेडा येथे दुकान फोडण्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी यासीन अख्तर मुस्तकीम अहमद यास मालेगाव शहरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्याच्या मित्रांनी मिळून सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, वाडिवरे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता गांभीरे, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, सुभाष चोपडा, दत्ता माळी, शरद मोगल, योगेश पाटील, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम, मयूर कांगणे यांच्या पथकाने केले आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.